परभणी पर, परभणी परभणीमध्ये राहुल गांधींनी टीका केली आहे तुमच्यावरतीच की तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि कस्टोडियल डेथ ही गृहमंत्र्यांची जबाबदारी असते, त्या अर्थाने तुम्ही गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोघेही आहात, हे तुमच्याकडून झालेलं पाप आहे असं त्यांचं म्हणणं.
भागामध्ये लोड शेडिंगचा विषय जो आहे ग्रामीण,
त्यांचं म्हणणं पोलिसांच्या मारहाणीचा हा खून झाला किंवा मर्डर आहे.
कस्टोडियल डेथ.
बघा, राहुल गांधी या ठिकाणी केवळ राजकीय हेतून आले होते. ही केवळ राजकीय भेट होती. लोकांमध्ये, जाती जातींमध्ये विद्वेष तयार करायचा एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे. तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हे जे काही विद्वेषाचं त्यांचं काम आहे हे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्राचं सरकार संवेदनशील असल्यामुळेच या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाची आम्ही न्यायालयीन चौकशी ही घोषित केलेली आहे. न्यायालयीन चौकशीमध्ये या संदर्भातलं सगळं सत्य आणि तथ्य बाहेर येईल, काहीही लपवण्याचं कारण नाही आहे. आणि जर त्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारे मारहाणीमध्ये किंवा अशा प्रकारच्या गोष्टींमुळे हा मृत्यू झालाय असं बाहेर आलं तर कोणालाही सोडलं जाणार नाही. कठोरात कठोर अशा प्रकारची कारवाई ही केली जाईल.
sharad pawar पण तिथे, sharad pawar देखील तिथे गेले होते, त्यांच्या पण हेतूविषयी काही शंका येते का? आणि ते तुमच्याशी बोलले, ते तुमच्या फोनवरून बोलले
हे आता असं आहे की पवार साहेबांनी मला एवढंच सांगितलं की या दोन्ही ठिकाणी तुम्ही लक्ष घाला. मी त्यांना सांगितलं मी पूर्ण लक्ष घातलेलं आहे.
सर, लाडक्या बहिणीचा
लाडकी
पालकमंत्री जे रस्सीखेच चालू आहे तो प्रत्येक जिल्ह्याचे
कुठली कुठली रस्सीखेच पालकमंत्र्याबद्दल नाही. आता आमचे जे काही तीन पक्षाचे नेते आहेत ज्यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे ते एकत्रित बसतील, पुढच्या दोन तीन दिवसात निर्णय करतील.
सर लाडकी बहिणीचा लाडकी बहिणीचा हप्ता.
लाडकी बहीणचा हप्ता कधी मिळेल?
डिसेंबरचा.
आता मला असं वाटतं या सात आठ दिवसात आम्ही तो हप्ता देऊन टाकू.
पुढचा आणखी एक भुजबळ साहेबांचा महत्वाचा प्रश्न, ते सकाळी तुम्हाला भेटले आज येऊन, ते
भुजबळ सकाळी तुम्हाला भेटले.
ते ते मला भेटले आणि भेटल्या भेटल्यानंतर भुजबळ साहेबांनी तुम्हाला ब्रीफ केलेला आहे, आमची काय चर्चा झालेली आहे, वेगळ्याने ब्रीफ करायची आवश्यकता नाही.
नाराज आहेत, ते भाजपमध्ये जातील असं चर्चा सुरू.
भुजबळ साहेब आमच्या महायुतीचे एक प्रमुख नेते आहेत आणि तिन्ही पक्ष, मग ते अर्थातच राष्ट्रवादीचे आहेत म्हणून तिथे त्यांचा सन्मान आहेच, पण आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्या मनात त्यांच्याबद्दल सन्मानाची भावना आहे. महायुतीच्या विजयामध्ये त्यांचा देखील एक महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे आणि स्वतः अजितदादा देखील त्या ठिकाणी त्यांची चिंता करतात. मुळातच भुजबळ साहेबांना ज्यावेळेस अजितदादांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं त्यावेळी भुजबळ साहेबांना डावलण्याचा त्यांचा हेतू नव्हता. त्यांनी मला सांगितलं की आमची इच्छा आहे की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष राहिलेला आहे, आम्हाला तो राष्ट्रीय स्तरावर मोठा करायचा आहे आणि राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा एक नेता ज्याला देशाच्या अन्य राज्यातही मान्यता आहे त्यांना आम्हाला राष्ट्रीय पातळीवर पाठवायचं आहे. भुजबळ साहेबांचं मत जरा वेगळं होतं, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण आम्ही सगळे मिळून याच्यावर तोडगा काढू आणि भुजबळ साहेबांसारखा एक नेता हा आमच्यासोबत मैदानात असला पाहिजे या दृष्टीनं त्यातनं मार्ग काढला जाईल.
तुमच्या पक्षात चालणार आहे का?
ते जर स्वागत ते जर
अहो, त्यांनी असं आहे, त्यां- त्यांनी त्यांनी अशी मागणी केली नाही, अशा प्रकारचा कुठला विषयही समोर आलेला नाही. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही आणि शिवसेना ती काही एकत्रित आहोत ना, त्यामुळे आम्ही कशाला म्हणजे अशा प्रकारच्या काही भावनाच नाही आहेत. आम्ही एकत्रित आहोत, निर्णय एकत्रित करायचे आहेत आणि त्यांच्याबद्दल तिन्ही पक्षांमध्ये आदर आहे.
सर, मराठा क्रांती मोर्चाने पुन्हा एकदा अजित पवार यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये निदर्शन करण्याची घोषणा केली आहे. धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी
देऊ नका अशी मागणी बेसिकली केली आहे त्या
मला असं वाटतं की या ठिकाणी आता बीडच्या प्रकरणी चौकशी चालली आहे, ती चौकशी दोन्ही प्रकाराने आपण करतो आहे आणि मी स्पष्टपणे सांगितलं आहे की चौकशीमध्ये कोणीही कोणीही दोषी आढळला तरी त्याच्यावर कारवाई केली जाईल. त्यामुळे कुठल्याही प्रकारची निदर्शनं करणं हे काही योग्य होणार नाही.
एक इन्फॉर्मेशन.
चला.